सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या 21 जागासाठी मतमोजणी सकाळी कराड येथे सुरू झाली आहे. पहिल्या फेरीत चेअरमन बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखालील पी डी पाटील पॅनलने 4248 मतांनी एवढ्या मतांनी आघाडी घेतली आहे. पहिल्या फेरीत पी डी पाटील पॅनलने विरोधी पॅनलवर मात करत विजयी मार्गाकडे वाटचाल सुरू केली आहे. दरम्यान मतमोजणी सुरू होण्याअगोदरपासूनच मतमोजणी कार्यालयाबाहेर कार्यक्षेत्रातील कार्यकर्त्यांची गर्दी झाली होती. पहिल्या फेरीचा निकाल हाती येईपर्यंत तिन्ही पॅनलच्या कार्यकर्त्यांची धाकधूक वाढली होती. कुठून मतमोजणीची अपडेट मिळते का याची चाचपणी करताना कार्यकर्ते दिसत होते. पहिल्या फेरीच्या निकाल हाती येताच कारखाना कार्यक्षेत्रातील कार्यकर्त्यांच्या गाड्या गावागावातून कराड दिशेने मार्गस्थ होण्यास सुरुवात झाली आहे. अद्याप दुसरी फेरी बाकी असून तिचा निकाल हाती आल्यानंतरच निकालाचे सविस्तर चित्र स्पष्ट होणार आहे. मतमोजणीसाठी 250 कर्मचारी गुंतले आहेत. दरम्यान पहिल्या फेरीत पी डी पाटील पॅनल आघाडीवर असल्याची माहिती मिळताच रहिमतपूर येथील उत्साही कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला.